मराठा समाजाच्या प्रलंबित कुणबी दाखल्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांचा थेट प्रांताधिकारी सचिन ईतापे यांना फोन. आमदार प्रणिती शिंदे हे दिनांक 15 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास गावभेट दौऱ्यानिमित्त मोहोळ तालुक्यातील पेनूर गावात गेले असता मराठा समाज बांधवांनी कुणबी दाखल्यासाठी अर्ज करून अनेक महिने झाले असूनही आम्हाला दाखले मिळत नाहीत अशी तक्रार केली. आमदार प्रणिती शिंदे यांनी तात्काळ थेट मोहोळ पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन ईतापे यांना फोन करून जाब विचारणा केली असता प्रांताधिकारी सचिन ईतापे यांनी 2 दिवसात दाखले देण्यात येतील असे सांगितले. तेव्हा आमदार प्रणिती शिंदे यांनी 2 दिवसात कुणबी दाखले द्या, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल असा इशारा दिला.
प्रांत साहेब, आता मी पेनूर गावात आहे. इथे कुणबीचे दाखले पण सोडले नाही आहेत.
जानेवारीपासून पेंडिंग आहे.
हो, मोहोळ तालुका, पेन्नूर गाव, कुणबीचे दाखले जानेवारी महिन्यापासून सोडलेच नाही आहेत. हे काय शासनाचा दबाव एवढा आहे की तुमच्यावर का? हां हां नाही नाही, इथे कोणालाच मिळाले नाही आहेत. एक काम करा प्रांत साहेब, आता आपण तुम्हाला माहिती तुमच्यावर पण दबाव तंत्र हे सगळे भाजपची लोक वापरतात. आता ह्या पेन्नूर गावाचे जेवढे कुणबी दाखले आहेत ते सगळे 2 दिवसात तुम्ही दिले पाहिजेत. मी येणार आहे वाटप करायला.
धन्यवाद, धन्यवाद.
कोणाकडे? हां, काय कोण? तुम्ही त्यांना घ्या कॉन्फरन्सवर, कॉन्फरन्सवर घ्या. हॅलो, हां नमस्कार. हॅलो, मी प्रणिती शिंदे बोलते. नमस्कार. मी आता पेन्नूर गावात आहे, मोहोळ तालुका. इथे कुणबी दाखले पण जानेवारी महिन्यापासून सोडले नाही आहेत. तुम्हाला याची काय माहिती नाही आहे का? नाही, फॉलोअप बिलोअपचा जमाना गेला सर. हे एवढं तीव्र विषय आहे पूर्ण महाराष्ट्रात. कुणबी दाखले पण तुम्ही देत नसाल तर कसं चालेल? मग काही दबाव तंत्र आहे का काय? मग कुठे जायचं लोकांनी? मग जर प्रशासनच असं हताश होऊन बोलत असेल तर नाही, हे शक्य नाही ना. एक काम करा, तुम्ही 2 दिवसात हे कुणबी दाखले, हां हां, तुम्ही करून घ्या. 2 दिवसात हे झालं पाहिजे प्लीज. मी स्वतः फॉलोअप घेणार आहे. हां, नाहीतर मग काहीतरी वेगळं करायला लागेल, मग मला तुम्ही दोष नका देऊ. 100% पेन्नूर गावचे 2 दिवसात कुणबी दाखले ज्या दिवशी होतील मला फोन करून सांगा. 2 दिवस. ओके ओके.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.